नमस्कार मित्रांनो, जीवन भ्रमण या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि मी आलो आहे गावी. पावसामुळे झालेलं आमच्या शेतीचं नुकसान ते पाहणी करण्यासाठी मी आलेलो आहे.
बाय कर बाबू, बाय कर, बाय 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 कर बाबू, बाय कर, बाय बाय.
आणि इथून आता आम्ही थोड्याच वेळात शेतीकडे जाणार आहोत. ही बाजूला आहे भाऊची गाडी आणि ह्याच गाडीने आम्ही आता शेतीकडे रवाना होणार आहोत. हा माझे मोठे बंधू आहेत नाना आणि माझा लहान भाऊ. आता आम्ही इथून शेतीकडे या गाडीने निघत आहोत. या गल्लीतनं आता आम्ही बाहेर निघणार आहोत. मित्रांनो, ह्या वर्षी खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि तोंडाशी आलेलं पीक संपूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. ही आमची शाळेची पाठीमागील बाजू आहे. पाठीमागे अलवाडी आणि समोर पिंपळा रस्ता आहे आणि या पिंपळा रस्त्याने एक छोटंसं धरण आहे, पण इथून आता आम्ही उजव्या बाजूने वळण घेणार आहेत. हा मेन रोड आहे आमचा आणि टाकळी प्रदेश हे आमचं गाव आहे. खूप मोठं गाव आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये शिक्षकांचं गाव म्हणून अशी ही ओळख आमच्या गावाची आहे. हा बाजूला असलेला आमचा मेन रोड आणि बसस्टॉप, आजूबाजूला असलेले हॉटेल्स वगैरे आहेत आणि ह्याच रस्त्याने पुढे हा येणारा ब्रिज आहे. ह्या धामणी नदी असे या नदीचं नाव आहे आणि याच रस्त्याने नाना वगैरे आम्ही खास शेती बघण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आणि थोड्याच वेळाने पुढे आम्ही डाव्या बाजूला वळण घेणार आहोत. सुंदर असं वातावरण असलेला हा परिसर आहे, पण निसर्गाने शेतकऱ्यांचा अतोनात नुकसान केलेलं आहे. ना इथून पुढे आम्ही हे डाव्या बाजूला वळण घेतलेलं आहे आणि ह्याच रस्त्याला आमची पुढे शेती आहे. ही संपूर्ण आमची 5 एकर जमीन आहे. पूर्ण कपाशी आणि तूर वगैरे या ठिकाणी आम्ही लावलेले आणि बाजूलाच एक छोटासा अजून तुकडा पण आमचाच आहे जवळच. आणि बाजूला हा 10 नंबर कॅनल गेलेला आहे. या ठिकाणी मन्याड डॅम म्हणून धरण जर भरलेलं असेल तर आम्हाला उन्हाळ्यातसुद्धा पाण्याची व्यवस्था शेतीसाठी या कॅनलमधून केली जाते.
आणि शेतीमध्ये असलेला हा कापूस पूर्ण वाया गेलेला आहे. हा पूर्ण परिसर आपण बघतोय. ही कापसाची शेती, याला लागलेला खर्च संपूर्ण वाया गेलेला आहे. खूप मोठं नुकसान आमचं झालेलं आहे. या बाजूने आम्ही हे बांधावर उभं राहून आपल्याला हे शेत दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि नानाही माझ्यासोबत आहे. खूप मनाला वाईट वाटतंय, पण काही गोष्टींना नाईलाज असतो. ही सर्व निसर्गाची किमया आहे आणि शेवटी जे जे घडत असेल त्याला समोर जावं लागतंय. आता आम्ही शेतीमध्ये प्रवेश केलेला आहे. एका बांधाच्या बाजूने आम्ही हे आतमधील शेती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बाजूला कापूस आणि त्याच्या बाजूला असलेली तूर. खूप असं नुकसान झालेलं आहे. शासनाकडून मदत जरी जाहीर झालेली असेल, पण ज्या ठिकाणी KYC केली जाते ती साईट अजूनही कार्यरत झालेली नाही आहे. आता दिवाळीनंतर चालू होण्याची शक्यता आहे. हे मोठमोठे तूरचे झाडं आहेत. नाना या पुढे जरा या, खूप अंतर पडले, तुम्ही हे येत नाही कॅमेऱ्याच्या रेंजमध्ये. झाडांमुळे चालण्याची थोडी अडचण आहे, पण तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे संपूर्ण कापूस या पिकाची शेती आहे. ह्या संपूर्ण 5 एकरचा पट्टा आहे. आता नाना पुढे निघालेत आणि मी नानांच्या पाठीमागे.
सुंदर असं हिरवळीने नटलेला हा परिसर आहे. छान असं वातावरण आहे गावाकडे. बांधा बांधाने आम्ही आता पुढे बाजूलाच एक लिंबूचा बाग आहे आणि ह्या तुरीच्या झाडातून रस्ता काढत आम्ही त्या बागेकडे आलेलो आहोत. लिंबूच्या बागेचं एक खूप नुकसान झालेलं आहे. पावसामुळे लागलेली फळं हे गळून पडलेले आहेत. आपल्याला बघायला मिळत असेल, या झाडांना दुर्मिळ असे लिंबू दिसत आहेत. या बागेचं एक खूप नुकसान झालेलं आहे. पाण्याने सगळे पडून लिंबू वाहून गेलेले आहेत. आणि आमच्या नानांना लिंबूची खूप आवड आहे, त्यामुळे आम्ही या बागेतनं थोडे लिंबू घेतलेले आहेत. बघू शकतो, खूप छान अशी बाग आहे, पण नुकसान भरपूर झालेलं आहे. थोडक्यात आता आमची या शेतीला चारी बांधाने प्रदक्षिणा झाल्यासारखं झालेलं आहे. आणि आता इथून आम्ही परत ज्या रस्त्याने आलो होतो त्या रस्त्याला बाहेर निघणार. बांधाला झाडी वगैरे छान आहेत. बांध धरून आम्ही आता शेतीच्या बाहेर निघणार आहोत. आमचा लहान बंधू, त्यांच्या मागे नाना आणि त्यांच्या मागे मी. संपूर्ण शेती फिरून झालेली आहे आणि परत आम्ही शेतीच्या बाहेर आलेलो आहोत.
पूर्ण शेती बघून झालेली आहे
आणि इथून परत आम्ही गावाकडे म्हणजेच घराकडे आम्ही जाणार आहोत.
आणि आता परत आम्ही गावाकडे जाणार आहोत. सुंदर असा हिरवळीने नटलेला हा परिसर.
सुंदर असं पीक आलेलं होतं, पण पावसामुळे खूप नुकसान झालेलं आहे. आता आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि घराकडे आम्ही जाणार आहोत. नाना मागे बसलेले आहेत. नाना लिंबू ठेवण्यासाठी प्रयत्न करतायत. छान असे लिंबू घेतलेले आहेत नानांनी. आणि आता आमची गाडी घराच्या दिशेने ज्या रस्त्याने आम्ही आलो होतो त्याच रस्त्याने परत आम्ही निघालेलो आहोत. परत आम्ही मेन रोडला आलेलो आहोत आणि आता उजवीकडे आम्ही वळण घेणार आहोत. गाव खूप आमचं छान आहे. हे बाजूला हॉटेल्स वगैरे एकदम योग्य पद्धतीची व्यवस्था या गावाला लागून आहे. इथून तर गाव जाण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त 4 ते 5 मिनटं लागतात आणि ह्याच वेळेमध्ये जवळजवळ 3 ते 4 हॉटेल्स या रस्त्याला आहेत. ह्याच रस्त्याला गावाच्या शेजारी इंग्लिश मीडियम स्कूल आहे. छान असं हे गाव आहे. इथून गावाला सुरुवात झालेली आहे. हे आजूबाजूला असलेला हा परिसर आणि हा नदीचा ब्रिज. आमचा हा जाण्यायेण्याचा मुख्य रस्ता आहे. हा परत बसस्टॉप परिसर आणि पुढे जाऊन हा दिसलेला हॉटेल वगैरे असलेला हा परिसर आणि समोर हा आपल्याला दिशा दर्शवणारा आणि पुढील गावांचे नाव दर्शवणारा असा लागलेला हा फलक आहे. डाव्या बाजूलाच मित्रांनो आमच्या शाळेचा मुख्य प्रवेशद्वार आहे. ही आमची शाळा आहे. या ट्रक्स उभे असल्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित बघायला मिळालं नाही.
हे शाळेचीच भिंत आहे आणि इथून आता आम्ही डाव्या बाजूला वळण घेणार आहे नानांच्या घराकडे जायला. या गल्लीतनं सरळ आम्ही नानांच्या घराजवळ जाणार आहोत. आणि जिथून आम्ही सुरुवात केले ते माझं लहान भावाचं घर होतं. आणि थोड्याच अंतरावर आता आमच्या नानांचं घर येणार आहे. हा पांढरा कलर दिलेला हे नानांचं घर आहे. हा गेट आहे आणि या ठिकाणी आता आम्ही आमचा प्रवास थांबवणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आता मी परत आलो आहे मुंबईकडे येण्यासाठी चाळीसगाव स्टेशनला आणि हे आहे चाळीसगाव जंक्शन. या ठिकाणाहून परत मी गाडी पकडून मुंबईसाठी रवाना होणार आहे.